श्री स्वामी समर्थ. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी चैत्र महिन्याच्या नवव्या दिवशी म्हणजेच नवमी तिथीला श्री रामनवमी साजरी केली जाते. चैत्र महिन्याला सुरुवात झाली की नवीन मराठी वर्षाची सुरुवात होते आणि चैत्र महिन्याची सुरुवात ही गुढीपाडव्याच्या दिवशी होत असते आणि गुढीपाडव्याच्या दिवसापासूनच चैत्र नवरात्रीला सुद्धा सुरुवात होत असते आणि चैत्र नवरात्र जेव्हा संपते तर शेवटचा दिवस असतो तो म्हणजे नवमी तिथी आणि म्हणजेच रामनवमी. तर अशा या रामनवमीच्या दिवशी आपल्याला राम मंदिरातून आपल्याला जर एक वस्तू दिसली तर ती उचलून घरी घेऊन यायचं आहे. आता ही वस्तू कोणती असणार आहे, कशा प्रकारे आपल्याला घरी आणायची आहे, त्याचप्रमाणे घरी आणल्यानंतर या वस्तूचे काय करायचे आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. हिंदू पंचांगानुसार 6 एप्रिल रोजी रामनवमी आलेली आहे. रामनवमी जी आहे तर ती चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथीला येत असते आणि ही तिथी 5 एप्रिलला संध्याकाळी 7:26 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 6 एप्रिलला संध्याकाळी 7:22 संपणार आहे. त्यामुळे रामनवमीचा जो उत्सव आहे तर तो 6 एप्रिलला साजरा केला जाणार आहे आणि आपल्याला जो उपाय करायचा आहे तर तो सुद्धा 6 एप्रिललाच करायचा आहे. त्याचप्रमाणे यंदा या दिवशी रवी पुष्य योग, त्यासोबतच सुकर्मा योग आणि सर्वार्थ सिद्धी योग जो आहे तर तो सुद्धा तयार होत आहे. त्यामुळे रामनवमीच्या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व प्राप्त झालेले आहे. बऱ्याच वेळेला आपल्या जीवनामध्ये खूप समस्या असतात. कधी कधी या ज्या समस्या आहेत तर त्या आर्थिक समस्या असू शकतात, जसं की आपल्या घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो टिकत नाही, पैसा लगेच खर्च होत आहे किंवा पैसा येण्याचे मार्ग आपल्याला मिळत नाहीत, काही केले आपले कर्ज जे आहे तर ते फिटत नाही किंवा आपल्या घरातील व्यक्तींमध्ये सततचे मतभेद, कलह, किरकिर या गोष्टी सुरू आहेत, घरामध्ये मानसिक शांतता नाही, मुलांची प्रगती होत नाही किंवा पतीची प्रगती होत नाही, नोकरी व्यवसायामध्ये आपल्याला यश मिळत नसेल तर अशा एक ना अनेक समस्या आपल्या आयुष्यामध्ये असतात आणि कोणत्याही समस्येसाठी आपण हा उपाय जो आहे तर तो करू शकतो. आणि खास करून आर्थिक समस्येसाठी, धनासंबंधी, पैशासंबंधी जर काही समस्या असतील तर यासाठी हा उपाय जो आहे तर तो अत्यंत प्रभावी मानला जातो. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपलं स्नान वगैरे आटोपून स्वच्छ वस्त्र परिधान करून आपल्या देवघरातील देवदेवतांची पूजा करायची आहे. जर आपल्याकडे प्रभू श्रीरामांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर आपल्याला त्याची विधिवत पूजा जी आहे तर ती करायची आहे. या दिवशी खास करून प्रभू श्रीरामांना काही फुले जी आहेत तर ती अर्पण करावीत आणि ती फुले म्हणजे चमेली, चंपा, जाई, केवडा. तर यापैकी कोणती जर फुले मिळाली तर ती अर्पण करायची आहेत आणि ही फुले जर मिळाली नाहीत तर आपण कोणतीही फुले अर्पण करू शकतो. त्याचप्रमाणे या दिवशी प्रसाद म्हणून सुंटवडा जो आहे तर तो वाटला जातो. आपण जो नैवेद्य दाखवणार आहोत तर यामध्ये आपण पुरणपोळी, खीर तर असे पदार्थ बनवू शकतो.
तसेच राम मंदिरामध्ये या दिवशी पाळणा जो आहे तर तो म्हटला जातो. रामनवमीचा सोहळा जो आहे तर तो मंदिरामध्ये साजरा केला जातो. या दिवशी रामतत्व जे आहे तर ते इतर दिवसांपेक्षा हजार पटीने जास्त कार्यशील असते. त्यामुळे आपल्याला मग काय करायचं आहे, तर जेव्हा आपण मंदिरामध्ये जातो, प्रभू श्रीरामांचे दर्शन घेतो, तर त्यानंतर आपल्याला प्रभू श्रीरामांच्या चरणाजवळ जर एक वस्तू दिसली तर ती उचलायची आहे. आणि ही वस्तू म्हणजे काय, तर प्रभू श्रीरामांना ज्या अर्पण केलेल्या अक्षता असतात तर त्यापैकी आपल्याला गुपचूप कोणालाही न सांगता अखंड अशा अक्षता उचलायच्या आहेत. आता ह्या अक्षता म्हणजे तांदूळ किती आपल्याला उचलायचे आहेत, तर 5, 7, 11 अगदी 108 सुद्धा आपण तांदूळ जे आहेत तर ते उचलू शकतो. आणि हे सर्व आपल्याला गुपचूप उचलायचं आहे. आणि हे उचलताना आपल्याला प्रभू श्रीरामांना आपली जी इच्छा आहे तर ती सांगायची आहे. म्हणजे माझ्या घरामध्ये पैशाच्या ज्या अडचणी आहेत तर त्या नष्ट होऊ द्या किंवा माझे कर्ज फिटू द्या, अशी आपली जी धनासंबंधी इच्छा आहे तर ती सांगायची आहे. आणि प्रभू श्रीरामांना नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद आपल्याला मागायचा आहे. कारण या दिवशी आपण प्रभू श्रीरामांना ज्या ज्या वस्तू अर्पण करत असतो तर त्या सर्व वस्तू पवित्र झालेल्या असतात. त्या सर्व वस्तूंमध्ये श्रीरामांचा आशीर्वाद जो आहे तर तो प्राप्त झालेला असतो. त्या सर्व वस्तू सिद्ध झालेल्या असतात. आणि म्हणून आपल्याला काय करायचं आहे, 5, 7, 11 किंवा 108 तांदूळ जे आहेत तर ते उचलायचे आहेत आणि मग त्यानंतर आपल्याला घरी यायचं आहे. आता घरी आल्यानंतर या तांदळांचं काय करायचं, तर आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला तुपाचा दिवा देवघरामध्ये लावायचा आहे, आपल्याला हळदी कुंकू लावायचा आहे. आणि त्यानंतर एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्यावरती आपल्याला एक लाल रंगाचं कॉटनचं नवीन कापड जे आहे तर ते ठेवायचं आहे. थोडासा तुकडा जरी असेल कापडाचा तरी चालेल, परंतु कापड नवीन आणि स्वच्छ आणि कॉटनचेच असावे. त्यानंतर आपल्याला आपण ज्या अक्षता मंदिरातून घेऊन आलेलो आहोत तर त्या आपल्याला त्यावरती ठेवायच्या आहेत. आणि प्रभू श्रीरामांचा आपल्या देवघरामध्ये फोटो असेल तर त्यासमोर किंवा जर माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्यासमोर आपल्याला ही प्लेट जी आहे तर ती ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, श्री हरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे, प्रभू रामांचं स्मरण करायचं आहे. प्रभू श्रीरामचंद्र जे आहेत तर ते विष्णूंचे एक अवतार आहेत आणि आपल्याला माहीत आहे की ज्या ज्या ठिकाणी विष्णू असतात त्या त्या ठिकाणी माता लक्ष्मीसुद्धा असते. त्यामुळे जरी आपल्याकडे प्रभू श्रीरामांची कोणती प्रतिमा नसेल तरी माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर आपल्याला ह्या अक्षता एका प्लेटमध्ये कापड ठेवून त्यावरती ठेवायचे आहेत. त्यानंतर याची पुरचुंडी आपल्याला बांधायची आहे आणि त्याला आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, फूल व्हायचं आहे, अगरबत्तीने धुपाने ओवाळायचं आहे. आणि त्यानंतर थोडा वेळ आपल्याला ही जी पुरचुंडी आहे तर तशीच आपल्या देवघरामध्ये राहू द्यायची आहे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा प्रभू श्रीरामांचं स्मरण करायचं, आपली जी समस्या आहे तर ती सांगायची आणि ही पुरचुंडी उचलून आपली जी तिजोरी आहे किंवा ज्या ठिकाणी आपण पैसे ठेवतो तर त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचे आहे.
त्याचप्रमाणे आपला जर व्यवसाय असेल, आपलं एखादं दुकान असेल किंवा अगदी आपलं पार्लर असेल तरी त्या ठिकाणी सुद्धा जेथे आपण पैसे ठेवतो तर त्या ठिकाणी आपण ही पुरचुंडी जी आहे तर ती ठेवू शकतो, जेणेकरून आपल्या जीवनातील ज्या आर्थिक समस्या आहेत, पैशासंबंधीच्या ज्या अडचणी आहेत तर त्या नष्ट होतील. तर अशा प्रकारे अतिशय साधा आणि सोपा असा उपाय आहे जो आपण रामनवमीच्या दिवशी करू शकतो, ज्यामुळे आपली कितीही मोठी समस्या असेल तर ती नष्ट होईल. त्याचप्रमाणे अजून आपण कोणकोणते छोटे छोटे उपाय करू शकतो, तर या दिवशी प्रभू श्रीरामांचे मंदिरामध्ये जाऊन आपल्याला दर्शन घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे रामरक्षेचे पठण जे आहे तर ते करायचे आहे किंवा आपण घरीसुद्धा प्रभू श्रीरामांची पूजा करून रामरक्षेचे पठण जे आहे तर ते करू शकतो. ज्या घरामध्ये रामरक्षेचे पठण होते तर त्या ठिकाणी कोणताही दोष राहत नाही. तसेच या दिवशी यथाशक्ती गरीब गरजूंना आपल्याला दानधर्म करायचा आहे. या दिवशी आपण रामस्तुतीचे पठण करू शकतो. तसेच चैत्र नवरात्रीचा हा शेवटचा दिवस असतो, त्यामुळे आपण 1 किंवा 5, 7, 11 कुमारिकांचे पूजनसुद्धा करू शकतो. या दिवशी श्रीराम जय राम जय जय राम तर या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे, त्यामुळे रामतत्वाचा जास्तीत जास्त लाभ आपल्याला मिळत असतो. तसेच राम मंदिरामध्ये आपण पांढरी मिठाई जी आहे तर ती प्रसाद म्हणून वाटू शकतो, यामुळे अखंड सौभाग्याची आपल्याला प्राप्ती होत असते. काही लोक या दिवशी रामनवमीचे व्रत करतात, उपवास करतात. जो व्यक्ती रामनवमीचे व्रत आयुष्यभर पाळतो तर त्याच्या इच्छा ज्या आहेत तर त्या 100% पूर्ण होत असतात. तर हा उपवास जो आहे तर तो दिवसभर उपवास करून दुसऱ्या दिवशी सोडला जातो. तर अशा प्रकारे आपण उपवास जो आहे तर तो सुद्धा करू शकतो. त्याचप्रमाणे या दिवशी दान करणाऱ्या व्यक्तीला कधीही कशाचीही कमी भासत नाही. त्या व्यक्तीच्या घरामध्ये धनधान्य जे आहे तर यामध्ये वाढ होत असते. या दिवशी आपण हनुमान चालीसा, बजरंग बाण, सुंदरकांडचे सुद्धा पठण करू शकतो. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी जरी आपण रामनवमीच्या दिवशी केल्या तरीसुद्धा प्रभू श्रीरामांच्या आशीर्वादाने आपल्या जीवनातील ज्या समस्या आहेत तर त्या नष्ट होत असतात.